नमस्कार, मी doctor Bharati, doctor Bharati homeopathic clinic Shirur येथून बोलत आहे. तर आज आपण एक अंडाशयातील गाठीबद्दल बोलणार आहोत. सात सेंटीमीटरची गाठ ही आपल्या होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटनी आपल्या क्लिनिकमध्ये एक वीस दिवसामध्ये पूर्णपणे विरघळली आहे. तर आज आपण पेशंटचं मत जाणून घेणार आहोत.
माझं नाव अनुराधा डोळे. मला अंडाशयात एक गाठ होती सात सेंटीमीटर एवढी. अं, दुसऱ्या डॉक्टरांनी मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं, पण आमच्या सासूबाई डॉक्टर भारती शिंदे अं, यांच्या हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या, तर त्यांना अं, त्यांना रिझल्ट मिळाला खूप छान. त्यानंतर आम्ही आलो. आम्हाला दुसऱ्या डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं, त्यासाठी आम्ही आलो. मॅडमने आम्हाला गोळ्या दिल्या. पंधरा दिवस, वीस दिवस गोळ्या खाल्ल्या. त्याच्यानंतर आम्ही सोनोग्राफी केली. त्या सोनोग्राफी ती सोनोग्राफी त्या सोनोग्राफीचा रिपोर्ट एकदम क्लिअर आला.
आजची सोनोग्राफी ती.
आणि आजची सोनोग्राफी, अं, त्यात गाठ पूर्ण विरघळली आणि आता जो त्रास होत होता तो त्रास पूर्ण अं, संपला.
हं. हं. हं.
काहीच त्रास होत नाही आता.
एक वीस दिवसापूर्वी आपण सोनोग्राफी केली होती, त्यामध्ये गाठ ही सात सेंटीमीटरची होती. तर आजच्या सोनोग्राफीमध्ये गाठ ही पूर्णपणे विरघळली आहे.